ओम श्री गोरख जय जय गोरख, ओम श्री ओम श्री गोरख जय जय गोरख, ओम श्री गोरख जय जय ओम श्री गोरख जय जय गोरख, ओम श्री
मैत्रिणीला शिवून ह्यांना सरका म्हणा. व्हिडिओ करायला त्या महाराजांचा एक.
ओम श्री गोरख जय जय गोरख, ओम श्री ओम श्री गोरख जय जय गोरख, ओम श्री जय जय गोरख, ओम श्री गोरख जय जय ओम श्री गोरख जय जय गोरख, ओम श्री जय जय गोरख, ओम श्री जय जय गोरख, ओम श्री गोरख जय ओम श्री गोरख जय. ऐका, आपण आपल्या हातामध्ये तांदूळ किंवा पैसे असतील ते पैसे झोळी तुमच्या समोर येईल आणि तुम्ही त्या झोळीमध्ये भिक्षा घालायची आणि नमस्कार करायचा. प्रत्यक्ष गोरक्षनाथ दत्तप्रभू आज आपल्या या झोळीला अशा प्रकारचं असताना आज या ऋषी बाबाच्या या सोहळ्यामध्ये अशा प्रकारचं असताना प्रत्यक्ष ऋषी बाबा असताना येऊ लागलेले इथं. हा महिमा ऐका तर व्यंकटी जाधव व्यंकटी पोतराज यांना पौर्णिमेच्या दिवशी प्रत्यक्ष ऋषीबाबा मंदिरामध्ये भजन करून उत्तम तऱ्हेचं अशा प्रकारचं असणारं दर्शन त्यांना दिलेलं आहे. पण आज देखील ऋषीबाबाची लीला आहे. त्याप्रमाणे आज झोळीला प्रत्यक्ष ऋषीबाबा असताना येऊ लागलेले तर आपण त्या झोळीमध्ये आणि भिक्षा घालायची. ओम श्री गोरख जय जय गोरख, ओम श्री गोरख जय जय ओम श्री गोरख, ओम श्री गोरख जय जय ओम श्री जय जय गोरख, ओम श्री जय जय गोरख ओम श्री
Hello hello
Om Shri Gorakh जय जय Gorakh, Om Shri Gorakh जय जय, Om Shri Gorakh जय जय.
hello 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 hello.
आता तुमच्या समोर झोळी येणार आहे, कोणी पळायचं नाही, इकडं तिकडं कोणी जायचं नाही. तुमच्या समोर झोळी येणार आहे, त्या झोळीमध्ये आणि तुम्ही भिक्षा करायची भगवान शंकराची. भगवान अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान शंकर प्रत्यक्ष दररोज भिक्षेसाठी असणारे झोळी घेऊन जातात. भगवान शंकराची ही झोळी आहे. आपण या झोळीला खरोखर अशा प्रकारचं असणार या झोळीमध्ये आपण भिक्षा घातल्यानंतर आपल्या घरातली आधिव्याधी भूत पिशाच करणी नाहीशी होईल. या झोळीचं महत्व आहे. दत्तात्रेयांची झोळी आहे, प्रत्यक्ष प्रभूची झोळी आहे आणि ती झोळी या त्रिभुवनामध्ये अशा प्रकारची असणारी फिरणारी आज गोरक्ष.